नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, या तालुक्याचे तरुण तडफदार नेतृत्व आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर वकील साहेब आणि आदरणीय सर्वच व्यासपीठ. तर Nirgudi, जाधववाडी, Nirgudi, गिरवी आणि मध्यमावाडी असा रोजचा रूट बोडकेवाडी आत आहे. पण ते रोज मला उठलं की काम तेच होतं. सकाळी उठलं की निरगुडीचं दर्शन पहिलं घ्यायचं, मग पुढं गिरवीकडे. पहिलं युवराज, सरपंच, पांडाप्पा हे सगळीच माणसं, राजाभाऊला हात करत करतच मी गिरवीला जातो. ह्या Nirgudi गावाची नाळ आमची पूर्वीपासूनची आहे, आजची नाही. फलटणवरून येताना पहिला गिर Nirgudi, निरगुडीला नमस्कार करून सगळ्यांना मगच मी गिरवीला जायचो. गिरवीतनं बाळासाहेब, बाकीचे सर्वच मंडळी आम्हाला भेटून मग मी धुमाळवाडीला जायचो. कारण मी या या मातीतला, या गावातला, लहानपणापासून या निरगुडीबद्दल प्रेम असणारा, गिरवीबद्दल प्रेम असणारा हा सर्वसामान्याचा एक शेतकऱ्याचा पोरगा आज आपल्या दादांनी या तालुक्याचं नेतृत्व करायची संधी दिली. नेत्यांच्या बरोबर तीस पस्तीस वर्ष काम करत असताना सामाजिक काम करत होतो. राजकारणापेक्षा समाजातल्या छोट्या मोठ्या निरगुडीतल्या अडचणी असतील, गिरवीतल्या अडचणी असतील, जे मित्रमंडळी आमचे सगळे आहेत, थोडं थोडं त्या निमित्तातून नेत्यांच्या सहवासातून दादांच्या बरोबर राहून, शमशेर दादांच्या बरोबर राहून जे काय काम करता येईल ते करत राहिले. मी तुमच्या मातीतला आहे. Nirgudi म्हणजे Nirgudi आणि गिरवी आणि धुमाळवाडीचं नातं एकच आहे. लहानाचा मोठा मी तुमच्या समोर झालोय. लहानपणापासून इथनं जातोय. तुमचं प्रेम माझ्यावर आहे ना? यावेळेस येणाऱ्या वीस तारखेला निरगुडीतनं जास्तीत जास्त प्रेम माझ्या व्यक्त करणार ना? नक्की करणार ना? निरगुडीवरती माझं कायमच प्रेम असणार आहे, गिरवीवरती माझं कायमच प्रेम असणार आहे, कुरवलीवरती माझं, नाहीतर माझ्या बाप्पा म्हणणार आमचं कुरवलीनं काय केलंय, कुरवलीत तर रोज दिसताय तुम्ही, कुरवलीचं नाव घेत नाही असं होणार आहे. हे ही गिरवी गणातली जी गावं आहेत अतिशय चांगली गावं आहेत, माझ्या अतिशय चांगले सगळ्यांशी घरातल्या नात्यागत नाती माझी आहेत. त्यामुळं मी इथं आता काय झालं तर कमी पडणार नाही.
सगळ्यापेक्षा मी वाढून जाणार इथं. त्यांनी कितीही ताकद लावू द्या, निरगुडीत लावू द्या, गिरवीत लावू द्या, कुरवलीत लावू द्या, बोडकेवाडीत लावू द्या, धुमाळवाडीत लावू द्या, मी सगळ्यापेक्षा विक्रमी मताने इथून इथं विक्रमी मतं मला इथं सगळ्यात जास्त गिरवी घरात पडणार आहे. आणि तेवढीच जबाबदारी माझी असणार आहे दादा. तुम्ही काय न मागता धुमाळवाडीला आमच्या दोन कोटी रुपये दिले, निरगुडीसाठी माझ्या प्रचंड निधी दिला. मग आमचे सरपंच असतील, सचिन असतील, त्यांच्या अतिशय चिकाटी आहे. एक काम अंतर्गत रस्त्याचं झालं की दुसरं काम लगेच गटराचं लगेच सचिन सांगणार. काही झालं तर चिकाटी करून या गावासाठी विकासासाठी झटत राहणारी माणसं आहेत. आमच्या या वड्याला एक मागासवर्गीय वस्तीवर जाणारा एक छोटासा पूल आहे, लोंढे वस्तीवर जाणार, त्याच्यासाठी सुद्धा युवराजचं तात्याचं सगळ्यांचंच मागणं असतं की तेवढा पूल झाला पाहिजे. म्हणजे प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम हे गाव करत असतं. त्याच पद्धतीनं गिरवीचं सुद्धा तसंच आहे. आमचे बाळासाहेब कदम सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करत असतात. बाकी सर्वच तिथले शिवबा असतील, इतर सर्वच जमा जाती जमातीतील सर्व प्रकाश असतील, काय सर्वच लोक अगदी चिकाटीनं दादांच्याकडे हक्काने जातात आणि काम करून घेतात. धुमाळवाडी आमचं तसंच आहे. आमच्या धुमाळवाडीतले सर्व सरपंच, उपसरपंच ते सुद्धा त्याच पद्धतीने आमच्याकडे येतात, काम करतात आणि कामाच्या बाबतीत दादा कधीच कमी पडत नाही. आणि त्यानंतर परत आपल्याला ह्याच भागाला नेतृत्व मिळाल्यामुळं माननीय कैलासवासी चिमणराव कदम यांच्यानंतर परत गिरवी, गिरवी काय सुटत नाही आपली अण्णा, गिरवी आपली कायम आहे. विधानसभेत ह्यावेळेस गिरवी नक्की जाणार आहे. गिरवीतला प्रत्येक कार्यकर्ता, गिरवी तसं गाव राजकारणाच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील असं गाव आहे. राजकारण, तालुक्याचं राजकारण गिरवीला कळतं, म्हणून सगळ्या गिरवीकरांनी ठरवलंय काही झालं तर गिरवी परत विधानसभेत गेली पाहिजे. गिरवीचं नाव परत त्या सर्वसामान्याच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून विधानसभेत गेलं पाहिजे. हे गिरवीनं ठरवलंय ना, ठरवलंय का अण्णा शिवबा? अधिक आपला वेळ न घेता या राज्यात, केंद्रामध्ये आपलं सरकार मोदी सरकार आहे, राज्यामध्ये युतीचं सरकार आहे. एकनाथजी शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील. अतिशय आपल्या शेतकऱ्यांसाठी चांगल्या योजना घेऊन येणारं सरकार आहे. सर्वसामान्य घटकापर्यंत आपलं सरकार योजना पुरवतं. सगळ्यांना आपले लाईट बिल माफी असेल, लेक लाडकी योजना असेल, आयुष्यमान भारत असेल, पीएम किसान असेल, अशा असंख्य योजना हे सरकार चालू ठेवते. एकही आपली योजना बंद पडलेली नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आहे तिथे एकही योजना चालू नाही. कर्नाटकमध्ये असेल, तेलंगणामध्ये असेल, अजून त्यांची जिथे जिथं राज्य आहेत तीन ठिकाणी तिथं सगळ्या योजना बंद पडल्या. पण आपल्या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या युती सरकारच्या प्रत्येक आपल्या राज्यातली एकही योजना आपली बंद पडलेली नाही. माझ्या लाडक्या बहिणींसाठी आता आपलं सरकार पंधराशे रुपये देत होतं, आता ते एकवीसशे रुपये करणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणीच्या पाकिटमध्ये बँकेच्या खात्यात अजून पैसे आपले वाढणार आहेत, आपली जबाबदारी वाढणार आहे आता. त्याचबरोबर आपली लाईट बिल तर माफ केलंच आहे, त्याचबरोबर आपण कर्जमाफी सुद्धा आपलं सरकार करणार आहे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम आता आपलं सरकार करतंय. चुकीच्या गोष्टी आपल्याला सांगितल्या जातील, चुकीचं भावनिक केलं जाईल, चुकलं म्हणतील, पदर पसरतील, एवढ्या वेळ माफ पदरात घ्या म्हणतील, पण आता पदर फाटलाय. चुका माफ करून करून ह्या तालुक्याने आता पंधरा वीस वर्ष तीस वर्ष भोगलेलं आहे. आता परिवर्तनाची लाट आहे. मी जवळजवळ सहा जिल्हा परिषद गटामध्ये आपला दौरा करून झाला आहे. तिथं प्रत्येक ठिकाणी उत्स्फूर्त प्रत्येक गटात प्रत्येक गावात तरुणांची संख्या आपल्या बरोबर येण्याची वाढलेली आहे. प्रत्येक तरुण आपल्या बरोबर येतोय, कारण या आपल्या Nirgudi, dhumalwadi, जाधववाडी, बोडकेवाडी ह्या प्रत्येक गावाला आपली नायगोमवाडी आता जवळ आहे. तिथं आपल्या दादांनी एम I D सीचं काम मंजूर करून घेतलेलं आहे. त्या बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याचं काम हातात घेतलेलं आहे आणि तो रोजगार दादाच उपलब्ध करून देतील. पण तरी ज्या ज्या आमदाराला आपण पंधरा वर्ष निवडून दिलं त्या आमदारांनी आपलं काम थांबवायचं काम केलंय, ते परत आपल्याला सुरू करायचं आहे. तेव्हा ह्या आमदाराचं काम आता आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला मताच्या पेटीतून त्याचं काम त्याला दाखवलं पाहिजे. त्याशिवाय आपली एम I D C सुरू होणार नाही. नीरा देवघरचं पाणी आपलं काम चालू आहे, पण तरी सुद्धा त्याच्यावर सुद्धा पत्र देऊन ते पाणी कसं जास्त लांबवलं जाईल ह्याच्यासाठी सुद्धा त्यांचा त्या आमदाराचा प्रयत्न आहे. म्हणजे असं काम, असा नाकारता आमदार जो शेतकऱ्यांना मोठा होऊन देत नाही, जो बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळवून देत नाही, अशा आता आमदाराला ह्या तालुक्यात अधिकार निवड म्हणजे निवडून देण्याचा अधिकार राहिलेला नाही, त्यांना निवडून देऊ नये लोकांनी. त्याच पद्धतीने आता जास्त अधिक वेळ न घेता आपलं जे राहिलेला पूर्ण स्वप्न आहे, जो तालुक्यातला राहिलेला विकास आहे, पाणंद रस्ते असतील, दवाखान्याची व्यवस्था असेल, जिल्हा परिषदच्या शाळा असतील, आरोग्य सेवा असेल, ह्या मूलभूत गरजा मी निश्चित या आपण जेव्हा विक्रमी मताने मला विधानसभेत पाठवणार आहात तर निश्चित या भागातल्या पाणंद रस्ते असतील ते पहिले पाणंद रस्ते चांगले करायचं काम मी करणार आहे. त्याचबरोबर आरोग्य सेवा चांगल्या पद्धतीनं बारामतीला जशी सेवा आहे तशी फलटण तालुक्यामध्ये चांगलं रुग्णालय, आपलं जे माननीय कैलासवासी चिमणराव कदम साहेबांनी उभारलेलं झिरपवाडीचा जे दवाखाना आहे तो पुन्हा कसा चांगला अद्ययावत सुरू करता येईल ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. दिवसा लाईट शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे ह्याच्यासाठी मी विधानसभेमध्ये निश्चित आवाज उठवणार आहे. ज्या ज्या काही शेतकऱ्याच्या अडचणी असेल त्या निश्चितपणानं सोडवण्याचं काम तुमच्या माध्यमातून मी करणार आहे. अधिक न वेळ घेता आपण मला येणाऱ्या वीस तारखेला तीन नंबरला माझं नाव आहे, सचिन पाटील नाव आहे, घड्याळाचं चिन्ह आहे, मशीनवरती आपलं बटन दाबा आणि बहुमताने विजय करावं एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.